मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष घातलेल्या जलयुक्त शिवार योजनेमध्ये कोकणात धक्कादायकरित्या भ्रष्टाचार झाल्याचं उघडकीला आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची योजना म्हणून जलयुक्त शिवार योजनेकडे बघितलं जातं. मात्र याच योजनेत करोडो रुपयांचा भ्रष्टाचार रत्नागिरीत झाल्याचा आरोप योगेश कदम यांनी केलाय. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली, खेड आणि मंडणगड तालुक्यात जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत करोडो रुपयांची कामं करण्यात आली आहेत. मात्र यातील काही कामं फक्त कागदावरच दाखवण्यात आली आहेत, जागेवर मात्र वेगळंच चित्र पाहायला मिळतंय. तसंच जी कामं करण्यात आली आहेत ती बहुतांश कामं निकृष्ट पद्धतीनंच केल्याचा आरोप युवा सेनेचे नेते योगेश कदम यांनी केला आहे.
10 कोटीचा निधी खेड, मंडणगड, दापोली फक्त या 3 तालुक्यासाठी गेल्या 2 वर्षामध्ये आलेला आहे, जे तेवढी कामं आलेली आहेत. माझ्या अंदाजाने फक्त 5 कोटीची कामं झालेली आहेत आणि तीही निकृष्ट दर्जाची आहेत. म्हणजे कदाचित ते 5 कोटीसुद्धा वापरले गेले नाही, म्हणजे बिलं काढलेली आहेत, 10 कोटीची जवळपास आता बिलं काढलेली आहेत. तर आकडा मी तुम्हाला आपणा सर्वांना देतो, पण हे करत असताना 5 कोटीसुद्धा कामं झालेली नाहीत. त्यामुळे माझा आरोप आहे हा भ्रष्टाचार जवळपास 10 कोटीच्या आसपासचा हा भ्रष्टाचार आहे.
काही कामं कागदावरच दाखवण्यात आली आणि ठेकेदार आणि अधिकारी यांनी संगनमत करून कामांची बिलं देखील काढण्याचा प्रताप करण्यात आला आहे. काही ठिकाणी तर नुसती ठिगळं लावण्याचं काम करण्यात आलं आहे. तसंच हे बंधारे कॉन्क्रीटचं असणं आवश्यक असताना देखील जांभा दगड वापरून हे बंधारे करण्यात आल्याचा आरोप देखील योगेश कदम यांनी केला आहे.
झालेला आहे त्या त्या अधिकाऱ्यांवरती त्वरित चौकशी लावावी ही माझी मागणी आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 2 वर्षापासून ह्या जलयुक्त शिवार योजनेचं अध्यक्षपद हे त्या त्या तालुक्यामधील प्रांत आणि आमदार असं दोघांकडे हे अध्यक्षपद आहे. मग मला हा प्रश्न उद्भवतो की जर का 2 वर्षापासून अशा पद्धतीने निकृष्ट काम आमदारांच्या अध्यक्षतेखाली होत असेल तर आमदारांना त्याची जाणीव किंवा त्याची माहिती नाही आहे का?
तसंच या सगळ्या भ्रष्टाचाराबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन याबाबत सगळे पुरावे देणार असल्याची माहिती राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिली आहे.
अनेक ग्रामस्थांच्या कंप्लेंट आलेल्या आहेत, लोकप्रतिनिधींच्या तक्रारी आलेल्या आहेत. मी खेड दापोली मंडणगडमध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून अनेक सोसायटींना ज्या कामं दिली गेली त्या कामाच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्या जलसंधारण समितीचे तालुक्याचे अध्यक्ष स्थानिक आमदार असतात. इथे आमदार संजय कदम यांच्या माध्यमातून ही कामं वाटपाचं काम झालेलं आहे.
काही ठिकाणी कामच शिल्लक नाही आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि म्हणून एका बाजूला महाराष्ट्र शासनानं सगळ्यात अधिक प्राधान्य जलसंधारणाच्या माध्यमातून पाणी अडवून लोकांना पाणी कसं मिळेल, प्यायला पाणी कसं मिळेल, दुष्काळ कसा संपेल असा प्रयत्न चालू असताना शासनाच्या पैशाचा अपहार करून जनतेच्या तोंडातून पाणी काढण्याचं पाप ज्या ज्या अधिकाऱ्यांनी जर आमदारांनी केलं असेल तर त्याची मुख्यमंत्र्यांना भेटून तात्काळ मी चौकशी लावणार आहे, क्वालिटी कंट्रोलच्या लोकांना आणणार आहे आणि मग जे जे दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेतला जाईल.